राजर्षी शाहू महिला बचत गट संचलित स्वस्त धान्य दुकानाचा दुसरा वर्धापन दिन शहापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित महिला मेळाव्याला RK नगर, रामनगर, तोरणानगर परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्याचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील व महिला बचत गटाच्या अध्यक्षा कल्पना पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे तसेच माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. मेळाव्यात उपस्थित महिलांनी कल्पना रमेश पाटील यांना आगामी निवडणुकीत उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी केली. याप्रसंगी बोलताना मदन कारंडे म्हणाले, रमेश पाटील यांनी पक्षनिष्ठेने आणि सामाजिक जाणीवेतून केलेले कार्य आदर्शवत आहे. पक्ष त्यांच्या योगदानाचा निश्चित विचार करेल असे त्यांनी स्पष्ट केले. मदन कारंडे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे रमेश पाटील यांनी स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना आर्थिक मदत दिली असून परिसरातील नागरी सुविधांसाठी ते सतत प्रयत्नशील आहेत. सुळकूड पाणी योजना चळवळीत उपोषण करून इचलकरंजीच्या हक्कासाठी त्यांनी दिलेला लढा विशेष दखलपात्र असल्याचे महिलांनी सांगितले. त्यामुळेच शहापूर परिसरात त्यांच्या शब्दाला विशेष मान आहे. रमेश पाटील यांच्या सामाजिक कार्याला त्यांच्या पत्नी कल्पना पाटील सक्रियपणे साथ देत असून बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांच्या सबलीकरणासाठी सातत्याने काम करत आहेत. या पार्श्वभूमीवर महिलांनी त्यांना एकजुटीने समर्थ साथ जाहीर केली. मेळाव्यात सोलगे सर, दीपक माचरे, अमोल चौधरी, लोखंडे सर, वैभव कुलकर्णी, शिंदे वस्ताद, नारायण पाटील, बाळू कळसेकर, जाधव वहिनी, शिंदे वहिनी, चव्हाण मावशी, तराळ वहिनी यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.